नमस्कार. आता रागिणीने मेडिक्लेमवाल्या माणसाला फोन केलेला असतो आणि रागिणी त्याला बोलते, एक काम करा, एक गोष्ट लक्षात येते का तुम्हाला? आता मला भेटायला यायचंय, पण आता लगेच नाही, माझ्या घरी सुद्धा नाही, माझ्या घराच्या बाहेर आपण अंगणात भेटू, कळलं का तुम्हाला? त्यावर तो माणूस म्हणतो, हो, पण कधी येऊ मी मॅडम? त्यावर आता रागिणी म्हणते, एक गोष्ट लक्षात घ्या, तुम्ही तेव्हाच या जेव्हा सगळे झोपले असतील, आमच्या घराच्या सगळ्या लाईटी बंद झाल्या असतील, सगळे झोपले असतील ना, त्यावेळेला तुम्ही या, म्हणजे मी हळूच सगळे झोपले त्यावेळेला येऊन तुम्हाला खाली भेटेल. आता रागिणीचं जे काही बोलणं चाललेलं असतं ते मनू ही मागून जात असताना तिने ऐकलेलं असतं. आता मनूच्या लक्षात येतं, आत्या जे काही वागतायत ते पूर्णपणे चुकीचं आहे आणि त्या बदललेल्या नाही आहेत, त्या पूर्णपणे नाटक करत आहेत. आता मनू म्हणते, आता काय करायचं? आता आत्यांचा जो काही डाव आहे तो आपण आता भूमीला सांगितलाच पाहिजे. भूमिताईला जर आपण हे सगळं सांगितलं तरच भूमिताई त्यावर ऍक्शन घेऊ शकते. आता त्यामुळे मनू ही धावत पळत भूमीकडे जाते आणि म्हणते, भूमिताई तुला माहिती आहे का आत्यांचा काय डाव आहे? त्यावर भूमी म्हणते, काय ग? त्यानंतर आता मनू सगळी घडलेली हकीकत हे आता भूमीला सांगते. भूमी म्हणते, होय असा प्लॅन आहे, मग तू काही काळजी करू नको, आज रात्री आपण त्यांना रंगेहात पकडूया. आता इकडे भूमीने सुद्धा डाव रचलेला असतो तो रागिणीला रंगेहात पकडण्यासाठी. आता भूमीने आकाशला काही न बोलता झोपण्यासाठी सांगितलेलं असतं. आकाश इकडे झोपलेला असतो. आता सगळे झोपल्याच्या रागिणीला समजतं. आता सगळे झोपलेत म्हणून रागिणी घरातून बाहेर जायला निघते. आता घराच्या लाईटी बंद असतात. रागिणी हळूच घराबाहेर येते. आता रागिणी घराबाहेर येते हे भूमी बघते. भूमी बघते की रागिणी बाहेर गेलेली आहे. भूमी परत तिच्या बेडरूममध्ये येते आणि आकाशला उठवते, म्हणते उठ आकाश उठ. आकाश उठतो, काय झालं भूमी? त्यानंतर भूमी म्हणते, चल माझ्यासोबत, तुला काहीतरी दाखवायचं आहे. आणि भूमी आता रागिणीच्या पाठोपाठ आकाशला तिथे घेऊन आलेली असते. रागिणीला हे माहिती नसतं. रागिणी मेडिक्लेमवाल्या माणसाला म्हणते, एक गोष्ट लक्षात घे, त्या मेडिक्लेमचं काम पूर्ण करून टाक, मी सांगते तसंच काम झालं पाहिजे, नाहीतर मी काय करेन माहिती आहे ना? अरे मी माझ्या मुलाला मारले, तुला मारणं तर माझ्यासाठी काही कठीण नाही, तुला मी चुटकीसरशी मारून टाकेन. आता हे रागिणीचं बोलणं भूमीने तर ऐकलं असतं, पण आकाशने सुद्धा ऐकलेलं असतं. आता आकाशला हे ऐकून मोठा धक्का बसलेला असतो. आकाश म्हणतो, काय आता काय बोललीस तू? त्यावर आता रागिणी मागे वळून बघते. मागे वळून बघते तर आकाश आणि भूमी असतात. ते दोघं तिथे आहेत हे बघून आता रागिणीला मोठा धक्का बसलेला असतो. रागिणी म्हणते, म्हणजे?
तू काय म्हणतोयस? त्यावर आकाश म्हणतो, अगं तू आता काय म्हणालीस ना, मी सगळं ऐकलं आहे. ते ऐकल्यावर आता रागिणी पूर्णपणे हादरलेली असते. आता आकाश म्हणतो, म्हणजे आत्या तू पूर्णपणे बदललेली नाही आहेस. अगं मला वाटलं आता तरी तू सुधारली असशील, तू अभिला मारलीस. अगं काय गाय आत्या, तो तुझा सक्का मुलगा होता, तुझ्याच पाठीशी होता, तरी सुद्धा तू त्याला मारलीस. अगं तू माणूस नाहीस माणूस, तू हैवान आहेस. आता तुला ना शिक्षा झालीच पाहिजे. तुला लवकरात लवकर कसं आता जेलमध्ये टाकता येईल याची तजवीज मी करतो. आणि एक गोष्ट लक्षात घे, आता तुला महाजनांच्या घरात अजिबात थारा नाही. असं बोलून आकाश आता पोलिसांना फोन करतो. आकाशने पोलिसांना फोन केलेला असतो. रागिणी तिथना पळून जायला लागते. आकाश म्हणतो, थांब आत्या, पळू नकोस. त्यावर रागिणी काही थांबत नसते. आकाश म्हणतो, तू कुठेही पळ, पण एक गोष्ट लक्षात घे, आता अभिच्या खुन्याला मी काही सोडत नसतो आणि ती खुनी तूच आहेस हे तू तुझ्या तोंडाने कबूल केलेलं आहेस, त्यामुळे लवकरच तुला आता जेल होणार. हे ऐकल्यावर रागिणी पूर्णपणे हादरून आता तिथना पळून गेलेले असते. आता आकाशने सगळलेली सगळी हकीकत पोलिसांना सांगितलेली असते. असेच मालिकेचे नवनवीन अपडेट पाहण्यासाठी व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.